भाजपाच्या स्थापना दिन व श्रीराम नवमीचा पवित्र योग साधत भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या पुढाकाराने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी नगरसेविका छायाताई राव, मधुर राव, सामाजिक कार्यकर्ते योगेश भंडारी, घोडबंदर भागातील लॉन्ड्री असोसिएशनचे अध्यक्ष विजय कनोजिया यांनी अनेक कार्यकर्त्यांसह भाजपामध्ये प्रवेश केला. भाजपाच्या ठाणे विभागीय कार्यालयात आज सकाळी झालेल्या कार्यक्रमात भाजपाचे आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी पक्षप्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांचं स्वागत केलं. जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या पुढाकाराने गेल्या काही दिवसांपासून सामाजिक कार्यकर्त्यांबरोबरच विविध पक्षातील कार्यकर्ते भाजपामध्ये प्रवेश करत आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका रागिनी बैरीशेट्टी यांनी प्रवेश केला होता. त्यानंतर शिवसेनेच्या माजी नगरसेविका आता राष्ट्रवादी शरद पवार गटातील श्रीमती छाया राव, मधुर राव यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. त्याचबरोबर उथळसर येथील सामाजिक कार्यकर्ते योगेश भंडारी यांनी कार्यकर्त्यांसह भाजपाचा झेंडा हाती घेतला. घोडबंदर रोड परिसरातील लॉन्ड्री चालकांची संघटना उभारणाऱ्या विजय कनोजिया यांनी संघटनेचे पदाधिकारी व सदस्यांसह भाजपामध्ये प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे पक्षाच्या संघटनात्मक ताकदीमध्ये वाढ होईल असा विश्वास भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी व्यक्त केला.
जोरदार टाळ्यामध्ये जिल्हाध्यक्ष संजयजी वाघुले साहेब यांचं स्वागत करायचं आहे. आणि यानंतर धन्यवाद. स्वागत जरा थांबूया, अजून एक पक्षप्रवेश आहे. रामनवमीच्या निमित्ताने या ठिकाणी पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आणि स्थापना दिनानिमित्त विजयजी कनोजिया हे जे अध्यक्ष आहेत महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की वंदे. ठिकाणी आपण हार्दिक एक चांगला पक्षप्रवेशाचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. ठाणे शहर जिल्ह्यामध्ये भाजपाची जी ताकद आहे ती मोठ्या प्रमाणावरती वाढत आहे. आज महाराष्ट्रामध्ये देखील 1.5 कोटी प्राथमिक सदस्य. हॅलो, या ठिकाणी सर्वांनी या बाजूला दोघं जण.
आज रामनवमी आणि भारतीय जनता पार्टीला 45 वर्ष झाली. आज स्थापना दिनाच्या दिवशी आज मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेश झालेला आहे. जसं महाराष्ट्र आता थांबणार नाही, तसं भारतीय जनता पार्टी आता महाराष्ट्रात थांबणार नाही, ठाणे जिल्ह्यामध्ये थांबणार नाही, ठाणे शहरामध्ये थांबणार नाही. महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटी आणि ठाण्यामध्ये 1.5 लाख अशी सदस्य नोंदणी या ठिकाणी झालेली आहे आणि शेवटी ही कार्यकर्त्याच्या ताकदीवर झालेली आहे. आज उतळसरमधले योगेश भंडारी, <clears throat> माजी नगरसेविका छायाताई राव वर्तकनगरला ज्या नगरसेविका होत्या, त्याच्यानंतर कनोजिया, पूर्ण लॉन्ड्री असोसिएशन जेवढी आहे ही सगळी टीम जी आहे ती भारतीय जनता पार्टीमध्ये खऱ्या अर्थाने शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये आज स्थापन आलेली आहे. ठाण्यात ठाणं मजबूत होतं आहे, भाजप मजबूत होते आणि भारतीय जनता पार्टीच्या या संघटन पर्वामध्ये ही सगळी मंडळी भारतीय जनता पार्टीच्या विचाराला आकृष्ट होऊन या ठिकाणी सामील झालेली आहे.
आज 6 एप्रिल भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिन निमित्त राज्यामध्ये अनेक ठिकाणी कार्यक्रम होत असताना ठाण्यामध्ये आज खरं तर मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होत असताना आपल्याला दिसत आहेत. आज योगेशजी आहेत, छायाताई आहेत, मधुरराव आहेत, त्याचबरोबर कनोजी आहेत, यांच्याबरोबर शेकडो कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि त्याचबरोबर रामनवमीचं आज खरं तर मुहूर्त गाठून हा एक फार मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होतोय. मी वाघुले साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी ठाण्यामध्ये काम करत असताना आपण बघतोय की फार मोठ्या प्रमाणात ठाण्यामध्ये या दृष्टिकोनाने भारतीय जनता पार्टीची घोडदौड चालू आहे. त्याचबरोबर राज्यामध्ये माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी निश्चितच या खरं तर राज्यातला सर्वात मोठा पक्ष, कारण 1.5 कोटीपेक्षा जास्त कार्यकर्त्यांची आपण बघितले की याच्यामध्ये नोंदणी झालेली आहे.
रामनवमीचा दिवस आहे आणि रामनवमीच्या सर्व ठाणेकर नागरिकांना शुभेच्छा देतो. आणि आज योगायोग आहे, भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे. भारतीय जनता पार्टीला स्थापना होऊन 45 वर्ष झाली आणि 46व्या वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी पदार्पण करत आहे. आणि ठाणे शहर भारतीय जनता पार्टीमध्ये आज या स्थापना दिवसानिमित्त विविध प्रभागातील राजकीय कार्यकर्ते, त्यामध्ये उथळसर भागामधील योगेश भंडारी आहे, शिवसेनेचे शाखाप्रमुख होते आणि महाराष्ट्र स्पोर्ट्स क्लब त्या ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे ते अध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. वर्तकनगर भागातील सभागृहातील माझ्याबरोबर असलेल्या माजी नगरसेविका छाया राव, त्यांचा मुलगा उद्योजक मधुर राव या ठिकाणी त्यांनी प्रवेश केलेला आहे. घोडबंदर भागामधील महाराष्ट्र लॉन्ड्री असोसिएशनचे अध्यक्ष कनोजिया यांनी प्रवेश केलेला आहे. आणि स्थापना दिवसानिमित्त ठाणे शहरामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रवेश झाला आहे. सर्वांचं भारतीय जनता पार्टीच्या कुटुंबामध्ये मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
सर्वप्रथम सर्वांना रामनवमीच्या शुभेच्छा. मी भाजपामध्ये प्रवेश करताना, BJPमध्ये प्रवेश करताना निष्ठेने आणि प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करेन आणि उथळसर विभागामध्ये भाजपा BJP कसं वाढीस लागेल याचा 100% मी प्रयत्न करणार.
आज सर्वात प्रथम रामनवमीच्या सगळ्यांना शुभेच्छा. आज भाजप स्थापना दिवस आहे. आज नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि ठाण्यातले आमचे ज्येष्ठ आमदार संजय केळकर साहेब, निरंजन डावखरे साहेब आणि आमचे अध्यक्ष संजय वाघुले यांच्या मार्गदर्शनात आम्ही भाजप पक्षात प्रवेश करत आहोत. आणि आम्हाला भाजपांचे विचार, भाजप पक्षाचे विचार आम्हाला पटले आहेत. गेले वर्षभर मी विचार केला. आज पूर्ण देश हा नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली काम करत आहे आणि आम्ही देखील ह्या पक्षासाठी चांगलं काम करणार. आणि गेल्या वर्षभरात मी हा विचार करून निर्णय घेतला, म्हणून मी आज भाजपमध्ये प्रवेश केला आणि माझ्याबरोबर असंख्य कार्यकर्ते, माझी आई, आम्ही एक निष्ठेने भाजपचं काम करू.